मंत्री भरत गोगावले यांनी कार्यकर्त्यांसोबत संवाद साधलेला आहे एकनाथ शिंदेच्या भेटीनंतर कार्यकर्त्यांशी भरत गोगावले यांनी चर्चा केली आहे भरत गोगावले यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते पालकमंत्रीपदासाठी हे सर्व कार्यकर्ते आक्रमक झाले रायगडमध्ये पालकमंत्रीपद हे भरत गोगावले यांच्याकडे असावं या मागणीसाठी या सर्व कार्यकर्त्यांनी आंदोलन सुद्धा केलं घोषणाबाजी केली मुंबईत के येऊन त्यांनी घोषणाबाजी केली त्यानंतर मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत भेट झाली आणि या भेटीनंतर भरत गोगावले यांनी कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला परंतु लोकांना पण वस्तुस्थिती कळणं गरजेचं आहे की आम्ही एवढे आक्रमक का झालो कारण तुम्हाला सगळ्यांना कळणं गरजेचं होतं की ज्या माणसाचा गेल्या अनेक वर्षापासूनचा इतिहास परंतु आमचा एकच मध्यस्थी अलिबगत आमदार थांबून थोपून थोडंसं चालत होतं आम्हालाही वाटलं परंतु ज्या वेळेला आमच्या स्वतःवरती प्रसंग आला म्हणजे दोघांवरती पण की त्याच्यावरती तर ते होतो तो भाग वेगळा होता परंतु ज्या मतदारसंघातून रवीश शेट पाटील असतील महेंद्र शेठ दळवे असतील मी असल योगेश असल ह्या चौघांनी जे काम केलं आणि त्या कामाची पोच पावती महाराष्ट्रामध्ये एकही सीट कुठं त्यांची नसताना रायगडने त्यांची लाच पण राखली आणि आभरू पण राखली आणि ही केवळ हे आपल्यामुळे राखली गेली हे कोणाला नाकारता येणार नाही आहे नाहीतर ते मध्ये होते मग मला सांगा की आम्ही रक्ताच पाणी केलं खूल पशीना एक करून टाकला कसलेही आम्ही तमा बाळगले नाही पहिल्या दिवसा ज्या दिवसापासून डिक्लेरेशन झालं त्या दिवशी पहिल्या डे पासून आम्ही सुरुवात केली प्रचाराला आणि रायगडच्या पुण्यभूमीतून महाड विधानसभा मध्ये असं सगळं होत असताना आमची काय चूक आहे त्यांनी दाखवून द्यायला पाहिजे परंतु महेंद्र शेठ बोलले ती वस्तुसुतीने जगपेठ केलं हा आता सोडा मग अशी त्यांनी सांगितले ती वस्तु आहे की आताच्या काळामध्ये ग्रामपंचायतीचं सदस्यपद कोण सोडत नाही आणि महाराष्ट्र राज्याचा मंत्रीपदाचा त्याग आम्हाला हा आमदार आहे भरत शेठ मंत्री पालकमंत्री व्हावा जिल्ह्याची मागणी होती जिल्ह्याची जो जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्के जिल्ह्यातल्या लोकांची म्हणणं होतं की भरतशेठ पालकमंत्री भरतशेठ मंत्री व्हावा वीस टक्के त्यांच्याबरोबर असतील का नसतील माहिती नाही परंतु आम्ही चुकीचं कधी करणार नाही आणि चूक झाली तर आम्ही माफी पण मागू चार पावलं मागे पण आम्ही बघा अशी शडीच मुलाखत दिली तुम्ही तिकडं चालू असताना कारण कधी नाही कधीतरी कारण त्या दिवशी शिंदे साहेबांनी सांगितलं भरत शेठच्या पोटात एक आणि ओटात एक नसतं जे पोटात आहे ते ओटावेन आम्ही चुकीचं पण बोलणार नाही खोट तर बोलणारच नाही आणि जरी कोणी असला हे मग सांगितलं ना चुकाय तर मापे मागायला काय अर्थ पण चुकला नाही तर वाकणार पण नाही पण आमची तेवढी आहे आणि अशा अनुषंगाने आज तुम्ही केवळ आणि केवळ आपल्या माणसासाठी आज एवढ्या मोठ्या संख्येने महाडच्या पोलादूरच्या अगदी टोकापासून तेपर्यंत आला मीडियाने तुमची दखल घेतली साहेबांनी दखल घेतली आणि मला वाटतंय <coughs> की त्यातून काही ना काहीतरी चांगलं होईल त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे आणि मग सांगितलं की दावदला गेलेले मुख्यमंत्री आणि तिथून तुम्हाला साडेतीन वाजेपर्यंत शकोराजे तिथे जागे होते कारण त्यांच्यावर जबाबदारी सपोरी होती आणि ते तिथनं बॅटिंग करत होते कारण उदय तिकडे गेलेला आपले उदय सामान उद्योग मंत्री दावतला गेल्यामुळे परंतु ठीक आहे काही गोष्टी चांगल्या पण होतात तुम्ही कोणी काही काही करायचं कारण नाही आहे आणि आता मी तिने आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे पण तिने आमदार आणि आम्ही कळवलं होतं वरती आम्ही सगळेच होतो परंतु एक शक्यत बाब झाली की असं का झालं पण असो जे काही गोष्टी होतात त्या कदाचित चांगल्यासाठी पण होत असतील कारण ऑल महाराष्ट्राला तरी कळलं की हे जे काय आम्हाला संस्कृती शिकवतायत यांची संस्कृतीचे वाबाडे एक दिवशी वेशीवर जर नाही टांगले तर आम्हाला संस्कृती शिकू नये लक्षात आलं का कारण आता त्यांनी फक्त एका आंदोलनाचंच नाव घेतलं असे कित्येक जणांची नावं घेता येतील कित्येक जणांची आणि ते पूर्ण लिस्ट माहिती सहित आम्ही प्रसिद्ध करू शकतो म्हणून आमच्या ठिकाणचा नाद कोणी करू नये आम्ही चुकलो तर आम्ही परत सांगतो माफी मागू पण आम्ही चुकलो नाही तर आम्ही कधी पण माफी मागू आणि आपण काम करणारे आहोत आता झालं माझी एकदा विनंती आहे तुम्हाला <coughs> तुम्ही जिल्हा प्रमुख असतील प्रमुख किंवा कोणी पदाधिकारी तुम्ही आता कोणी काही वेगळी स्टेटमेंट द्यायची कारण नाही आपल्या नेत्याने आपली दखल घेतलेली आहे तुमच्याजवळ त्यांनी चर्चा केलेली आहे आणि मग रागाच्या भरामध्ये आपल्याकडं एखादा शब्द शब्द हे शस्त्रा शेवटी काय एखाद्या वेळेला बोलताना मारणाऱ्याचा हात पकडू शकतो तर शब्द नाही पकडू शकतो आणि शब्द हा काळजाला भेटतो आणि ठीक आहे तर माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आता बाकी जे काय आहे ते दोन आमदार आहेत त्यांनी खांद्यावरती घेतलेलं आहे ते फार पाडतील अजिबा जेव्हा खांद्यावरती घेतात तेव्हा तो अरबी समुद्र तर मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनेल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील